सिच्युएशनशिप म्हणजे काय? याचा जोडीदारांना फायदा होईल? सध्याच्या काळात नातेसंबंधांची व्याख्या मोठ्या प्रमाणावर बदलली आहे. प्रेम, मित्रत्व, विवाह आणि सहजीवन यासारख्या पारंपरिक नात्यांच्या पलीकडे जाऊन अनेक आधुनिक संकल्पना जन्म घेत आहेत. त्यापैकीच एक म्हणजे सिच्युएशनशिप. ही संकल्पना आधुनिक समाजात मोठ्या प्रमाणावर प्रचलित होत आहे. पण तरीही अनेक लोकांना याचा अर्थ आणि परिणाम नीटसे माहीत नसतात. या लेखात सिच्युएशनशिप म्हणजे काय, त्याचे फायदे तोटे, मानसशास्त्रीय दृष्टिकोन आणि यामुळे जोडप्यांच्या नात्यावर होणारा प्रभाव याविषयी सविस्तर माहिती पाहू. सिच्युएशनशिप म्हणजे नक्की काय? सिच्युएशनशिप हा एक अनौपचारिक आणि अस्पष्ट नातेसंबंध आहे. तो मैत्री आणि प्रेमाच्या दरम्यान असतो, पण त्याला पूर्णपणे नातं म्हणता येत नाही. अनेकदा दोन लोक एकमेकांसोबत वेळ घालवतात, जवळीक साधतात, शारीरिक किंवा भावनिक संबंध ठेवतात, पण त्यांनी एकमेकांशी कोणतीही बांधिलकी घेतलेली नसते. हे नाते मैत्रीपेक्षा जास्त असते, पण प्रेम संबंधासारखे गंभीर नसते. त्यामुळे यात स्पष्ट परिभाषेचा अभाव असतो. उदाहरणार्थ, एखादी जोडी एकत्र फिरते, एकमेकांशी संवाद साधते, भावनिक आणि कधीकधी शारीरिक संबंध ठेवते, पण त्यांनी एकमेकांना प्रेयसी, प्रियकर किंवा पार्टनर म्हणून स्वीकारलेले नसते. सिच्युएशनशिप का वाढत आहेत? मानसशास्त्रीय कारणे. नंबर 1, बांधिलकीची भीती, फिअर ऑफ कमिटमेंट. काही लोकांना दीर्घकाळ टिकणाऱ्या नात्यांची भीती वाटते. ते एखाद्या व्यक्तीसोबत वेळ घालवू इच्छितात, पण जबाबदारी घ्यायला तयार नसतात. नंबर 2, करिअर आणि व्यक्तिगत प्राधान्य. आजच्या तरुणांना करिअरमध्ये स्थिरता मिळवण्याची इच्छा असते. त्यामुळे ते गंभीर नात्यापेक्षा सिच्युएशनशिप पसंत करतात, जेथे कोणतीही बंधनं नसतात. नंबर 3, तात्काळ संतोष, इन्स्टंट ग्रॅटिफिकेशन. डिजिटल युगात लोकांना झटपट समाधान हवे असते. डेटिंग ॲप्समुळे सहज उपलब्ध होणारे नाते देखील सिच्युएशनशिप निर्माण करू शकते. नंबर 4, पूर्वीच्या नात्यातील त्रासदायक अनुभव. काही लोक जाणीवपूर्वक गंभीर नात्यांपासून दूर राहतात, कारण त्यांचे मागील अनुभव वाईट असतात. नंबर 5, समाज मान्यता आणि बदलती विचारसरणी. आजच्या काळात नात्यांविषयीचे पारंपरिक नियम सैल झाले आहेत. त्यामुळे सिच्युएशनशिप सहजपणे स्वीकारले जात आहे. सिच्युएशनशिपचे फायदे, कोणाला उपयोग होईल? सर्वसामान्यपणे असे नाते ज्या लोकांना जबाबदारी घ्यायची नाही, पण एकटेपणाही नको आहे, अशा लोकांसाठी फायदेशीर ठरू शकते. नंबर 1, मानसिक शांतता, इमोशनल फ्लेक्झिबिलिटी. ज्या लोकांची दीर्घकाळ टिकणाऱ्या नात्याची तयारी नाही, त्यांच्यासाठी सिच्युएशनशिप एक समजूतदार पर्याय ठरतो. यामुळे ते स्वतःवर लक्ष केंद्रित करू शकतात. नंबर 2, स्वातंत्र्य आणि स्पेस, पर्सनल फ्रीडम. यात पार्टनरवर कोणतेही बंधन नसल्याने दोघांनाही स्वतंत्रपणे आपले जीवन जगता येते. नंबर 3, मानसिक आधार, इमोशनल सपोर्ट विदाऊट प्रेशर.
काही लोकांना भावनिक आधार हवा असतो, पण त्यांना दीर्घकालीन नात्यात गुंतायचे नसते. अशावेळी सिच्युएशनशिप त्यांच्यासाठी उत्तम पर्याय असतो. नंबर 4, जबाबदारीचे ओझे कमी, नो रिलेशनशिप प्रेशर. प्रेम संबंधांमध्ये असलेल्या अपेक्षा, जबाबदाऱ्या आणि नात्याचे नियोजन करण्याचा तणाव यात नसतो. नंबर 5, नवीन अनुभव आणि जोडीदार निवडण्याचे स्वातंत्र्य. कोणत्याही मोठ्या अपेक्षा न ठेवता व्यक्ती वेगवेगळ्या लोकांशी संबंध ठेवू शकते आणि योग्य जोडीदार शोधू शकते. सिच्युएशनशिपचे तोटे, कोणासाठी हानिकारक ठरू शकते? तरीही सिच्युएशनशिप सर्वांसाठी फायदेशीर ठरत नाही. काही लोकांसाठी हे मानसिक त्रासदायक ठरू शकते. नंबर 1, अनिश्चिततेमुळे होणारा तणाव, इमोशनल अनसर्टेनिटी. यामध्ये नात्याला कोणतीही निश्चित ओळख नसते, त्यामुळे काही लोक अस्वस्थ वाटू शकतात. नंबर 2, गैरसमज आणि अपेक्षाभंग. कोणाला अधिक अपेक्षा असतील आणि दुसऱ्याला त्या नको असतील तर मनस्ताप होऊ शकतो. नंबर 3, मानसिक आरोग्यावर परिणाम. दीर्घकाळ सिच्युएशनशिपमध्ये राहिल्यास भावनिक अस्थिरता निर्माण होऊ शकते. व्यक्तीला स्वतःच्या भावनांबद्दल गोंधळ उडू शकतो. नंबर 4, दीर्घकालीन नातेसंबंधांवर परिणाम. जर एखाद्या व्यक्तीने अनेक वर्षे असे नाते ठेवले तर पुढे गंभीर नात्यांमध्ये गुंतण्याची शक्यता कमी होऊ शकते. नंबर 5, समाजातील स्वीकार आणि कुटुंबियांचा विरोध. भारतीय समाजात अजूनही सिच्युएशनशिप सहज स्वीकारला जात नाही. त्यामुळे सामाजिक दडपण आणि कुटुंबियांचा विरोध होऊ शकतो. सिच्युएशनशिपमध्ये राहण्यापूर्वी विचार करण्यासारख्या गोष्टी. जर तुम्ही सिच्युएशनशिपमध्ये जाण्याचा विचार करत असाल तर काही गोष्टींचा विचार करणे आवश्यक आहे. नंबर 1, स्वतःच्या अपेक्षा स्पष्ट करा. तुम्हाला काय हवे आहे आणि तुम्ही किती गुंतण्यास तयार आहात हे स्पष्ट असले पाहिजे. नंबर 2, सामाजिक दबाव टाळा. फक्त इतर लोक करतात म्हणून तुम्ही देखील असे नाते निवडू नका. नंबर 3, भावनिक परिणाम विचारात घ्या. जर तुम्ही सहज भावनिक गुंतत असाल तर हे नाते तुमच्यासाठी धोकादायक ठरू शकते. नंबर 4, सीमा ठरवा, सेट बाउंड्रीज. कोणत्या गोष्टी शक्य आहेत आणि कोणत्या नाहीत हे स्पष्ट करा. नंबर 5, नात्यात बदलाची तयारी ठेवा. पुढे जाऊन हे नाते प्रेम संबंधात किंवा तुटण्यातही बदलू शकते, त्यामुळे त्यासाठी मानसिक तयारी ठेवा. सिच्युएशनशिप फायदेशीर की हानिकारक? सिच्युएशनशिप हा नातेसंबंधाचा एक आधुनिक प्रकार आहे, जो काही लोकांसाठी फायदेशीर ठरतो तर काहींसाठी हानिकारक ठरतो. जे लोक जबाबदारी घेऊ शकत नाहीत पण भावनिक आधार हवा असतो त्यांच्यासाठी हे योग्य ठरू शकते. मात्र ज्यांना स्थिर नाते हवे आहे त्यांच्यासाठी हे मानसिक त्रासदायक ठरू शकते. या नात्यात जाण्यापूर्वी स्वतःच्या भावनांचे आकलन करणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण सिच्युएशनशिप हा केवळ एक ट्रेंड नसून तो तुमच्या मानसिक आरोग्यावर परिणाम करू शकतो. शेवटी एक महत्त्वाची गोष्ट, कोणतेही नाते हे स्पष्ट असणे सर्वात महत्त्वाचे असते. अनिश्चितता वाढवणारे नाते तुम्हाला आनंदापेक्षा जास्त वेदना देऊ शकते. म्हणूनच तुम्ही सिच्युएशनशिपमध्ये राहणार असाल तर त्याच्या सकारात्मक आणि नकारात्मक बाजूंचा नीट विचार करा आणि स्वतःसाठी एक योग्य निर्णय घ्या. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.